नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र सेट एक्झाम पेपर दोन मराठी विभागातील प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक बारा, मेजर कॅन्डी यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या भाषांतर कार्याचा प्रारंभ कोणत्या संस्कृत नाटकाच्या भाषांतराने झाला? पर्याय अभिज्ञान शाकुंतलम, वेणी संहार, विक्रमोर्वशी, प्रबोधचंद्रोदय. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी प्रबोधचंद्रोदय. प्रश्न क्रमांक तेरा, विज्ञान शाखा आणि वाङ्मय शा शाखा यांच्यामध्ये विरोध कल्पिला जातो यासारखी दुसरी गंभीर गफलत नाही अशी परखड मांडणी कोणी केली आहे? पर्याय दिले आहे हरी केशवराव पठारे, जे एस गाडगीळ, का बा मराठे, म मो कुंटे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी म मो कुंटे. प्रश्न क्रमांक चौदा, संस्कृत भाषेची विचिकित्सा आणि प्राकृत भाषेची विचिकित्सा हे निबंध कोणाचे आहेत? पर्याय नारायण भवानराव पावंगी, राजा रामशास्त्री भागवत, रामचंद्र भिकाजी जोशी, बाळकृष्ण अनंत भिडे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजाराम शास्त्री भागवत. प्रश्न क्रमांक पंधरा, राजमराठाचे रहस्य हा लेख कोणी लिहिला आहे? पर्याय आहे इरावती कर्वे, रा चिं ढेरे, म रा जोशी, धर्मानंद कोसंबी. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रा चिं ढेरे. प्रश्न क्रमांक सोळा, पैशाची भाषेत बृहत्कथा लिहिणारा गुणाढ्य हा लेखक कोणत्या दरबारात होता? पर्याय आहे वाकाटक, चालुक्य, मौर्य, सातवाहन. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सातवाहन. प्रश्न क्रमांक सतरा, दक्षिणेत शैव वैष्णव या संतांच्या कार्यामुळे हळूहळू बौद्ध धर्माचा लोप होऊ लागला, परंतु वीरशैव पंथाच्या स्थापनेमुळे जैन धर्माचा प्रभाव मात्र कमी झाला नाही. पर्याय दिले आहे संपूर्ण विधान बरोबर, संपूर्ण विधान चूक, पूर्वार्ध बरोबर उत्तरार्ध चूक, पूर्वार्ध चूक उत्तरार्ध बरोबर. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पूर्वार्ध बरोबर उत्तरार्ध चूक. प्रश्न क्रमांक अठरा, शके नऊशे एकसष्ट पूर्वीचा एकही मराठी ग्रंथ उपलब्ध नसल्यामुळे ज्योतिष रत्नमालेवरील टीका हा मराठी भाषेतील आद्य ग्रंथ ठरतो असे संशोधन कोणी मांडले आहे? पर्याय दिले आहे श्रीरंग कुलकर्णी, वि का राजवाडे, व्ही भी कोलते, गंदे खानोलकर. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वि का राजवाडे. प्रश्न क्रमांक एकोणवीस, काव्यरत्नावली हे नियतकालिक प्रसिद्ध करणारे नर नारायण नरहर फडणीस यांची प्रेरणा कोणत्या नियतकालिकामागे होती? पर्याय आहे साहित्यसूची, कविता रती, अनुष्टुभ, आमची श्रीवाणी. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कविता रती. प्रश्न क्रमांक वीस, काळे पाणी ही कादंबरी कोणत्या मासिकातून क्रमशः प्रकाशित झाली? पर्याय आहे किर्लोस्कर, मनोहर, यशवंत, रत्नाकर. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, यशवंत. प्रश्न क्रमांक एकवीस. भारतीय साहित्य ही संकल्पना प्रथमतः कोणीही उपयोजली? पर्याय आहे पाश्चिमात्य भारत विद्याशास्त्राच्या म्हणजे इंडिओलॉजिस्ट अभ्यासकांनी, प्राच्यविद्याशास्त्राच्या अभ्यासकांनी, मानववंशशास्त्राच्या संशोधकांनी, मानसशास्त्रांनी. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पाश्चात्य भारत विद्याशास्त्राच्या म्हणजे इंडोलॉजिस्ट अभ्यासकांनी. प्रश्न क्रमांक बारावीस. राष्ट्रीय साहित्य म्हणजे काय? पर्याय आहे राष्ट्र जरी बहुभाषिक असले तरी राष्ट्राचे आमतत्व या ज्या साहित्यात उमटते ते राष्ट्रीय साहित्य होय. ज्या राष्ट्रात लोकतंत्र असते त्याच राजनीतीचे प्रतिबिंब साहित्य निर्मितीत उमटते की ते राष्ट्रीय साहित्य होय. ज्या राष्ट्रात आदर्श मूल्ये असतात त्या आदर्श मूल्यांचे चित्रण करणारे साहित्य म्हणजे राष्ट्रीय साहित्य होय. विश्व साहित्याचे अनुकरण करणाऱ्या राष्ट्रातील साहित्य निर्मितीला राष्ट्र साहित्य असे म्हणतात. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राष्ट्र जरी बहुभाषिक असले तरी राष्ट्राचे आमतत्व ज्या साहित्यात उमटते ते राष्ट्रीय साहित्य होय. तर ही झाली मराठी पेपर दोनमधील प्रश्न. यापुढील प्रश्न आपण पुढील भागात बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.